अरे थांब, खाली घे.
त्या दिवशी जो फटका नाही पाहिजे त्या.
खाली खाली कोण आहे? खाली खाली कोण आहे? खाली जायचं आम्ही. अहो, जावा खाली कोणतरी.
खाली नाही जाणार, खाली नाही जाणार.
तिकडे तिकडे.
तिथंच तोंड काढलं बघा आणि वर गेलं.
धामण. सरा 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 सरा. ए बाय, पोर बाहेर का?
तुला काय ना?
हो, पळताय का मग? पळताय का मग? अहो, पळताय का मग? दोन.
काय शुभ्र हत्यार जोरात आहे. दहा मिनिट आहे ना?
हा, येऊ द्या बाहेर, चला.
ऐक.
येऊ दे, चल.
ए, डर चावते ती.
होयो, हीच आम्ही बघितले दोन वेळा.
हा, चावते की.
घरात उंदर आहे आपल्या तिथं चार पाच
मित्रांनो, मी सर्पमित्र दीपक कोळी. आपण मित्रांनो वांगी गावात अ, कुणाचं घर आहे? इंद्रजित मोहिते यांच्या मित्रांनो घरापाशी मित्रांनो हा इंडियन रॅट स्नेक, त्याला मा आपल्या माकडे गावाकडे धामण या नावाने ओळखतात मित्रांनो. हा बिनविषारी सर्प आहे मित्रांनो. मागे शेत वगैरे आहे, म- मागाशी बघितलं, तिथूनच मित्रांनो आला असेल आपल्या इथं उंदीर वगैरे, त्या शोधावरच येतो. असा साप म्हणजे अ, उंदराच्या बाक्षावर वगैरे चुकूनच आपल्या अ, घरामध्ये येत असतो मित्रांनो. हा बिनविषारी सर्प आहे. खाद्य म्हणजे उंदीर, उंदीर खातो मित्रांनो. उंदीर बेडूक याला आवडते खाद्य आहे. आणि असे सर्प जर मित्रांनो दिसलं तर असे सर्प मारत जाऊ नका. अ, मी मित्रांनो इथंच आहे. आपल्या शेजारी गावाकडे वगैरे निघाला तर आसपासच्या मित्रांना, अ, सर्प मित्र असतील त्यांना कॉन्टॅक्ट करून मित्रांनो असे सर्प घेऊन जातील. सर्प कुणी दिसला तर मारत जाऊ नका. आणि मी तर इथलाच आहे वांगीचा. वांगीत आपल्या तालुक्यात सगळीकडेच कॉल करतोय. एनी टाइम कधीही कॉल करू शकता तुम्ही.
मी तर प्रत्येक वेळी मदत करत असतोय आणि असे सर्प वाचवण्यासाठी. आणि मित्र मित्रांनो आपल्याला इथं लोकांनी विचारलेलं धामण शेपूट मारते वगैरे का, त्यात काही लोक बोलतात शेपटीमध्ये काटा असतोय किंवा शेपूट मारल्यानंतर असा एकदम बारीक होतोय वगैरे असं तसं. आज आपण सात आठ वर्ष झाले मित्रांनो एक साप रेस्क्यू करतोय. असं काय नाही मित्रांनो, साप आहे धामणीची शेपटीमध्ये काटा वगैरे, हे शेपूटच मित्रांनो इथून आहे नाही रशीसारखं शेपूट असते. धामणीची ओळखच आहे मित्रांनो, काटा वगैरे काय नसते हे बघू शकता तुम्ही. आणि आतापर्यंत किती तर धामणीने आपल्याला पकडलेला आहे. हे बघा मी मारून घेतोय. सात आठ वर्ष झाले मित्रांनो हे प्रयोग करतोय मी. आतापर्यंत तर माझ्यासोबत तर कधी काही असं घडलं नाही. हे फक्त लोकांनी पहिल्या लोकांनी आपल्याला सांगितलेलं आहे धामणीच्या शेपटामध्ये काटा असतोय किंवा मारल्यानंतर एकदम असा सु सुकड बोंबील होती असं. हे असं काय नाही, हे सगळे अंधश्रद्धा आहे. माणसांना माहिती नसतं ना, माहिती असल्याशिवाय कसं आहे माहिती का, कधी हे आम्हाला माहिती आहे का ही काम आतापर्यंत नाही का नाही दोन वर्ष झालं मारून घेते, आतापर्यंत तर माझं अर्धा किलो पण वजन कमी झालेलं नाही. नाही असं काय नाही, सगळे अंधश्रद्धा, असं काय नाही.
निघाला साप तिकडे शुभेच्या घरापाशी, शुभेच्या घरापाशी साप निघाला.
धामणीच्या शेपटीमध्ये काटा असतोय, त्याची ओळखच असते. तिथून धामण आहे ना मग तोंडाच्या मधीपर्यंत आहे ना एकदम जाड मध्ये असते, एकदम जाड असते. आणि इथून आहे का नाही बारीक शेपूट त्याचं बारीक असतं रशीसारखं, ही शेपूटच आहे. आणि आपण धामणीची व्यवस्थितपणे त्यांना माहिती सांगितली, त्यांना पण पटलं मित्रांनो. आपण इथेच त्याला तिथेच पकडलेला आहे, त्याच्याच जागेवर मित्रांनो रिलीज करणार आहे. हे बघू शकता.
कशाला पांडू?
अहो नाही काय करत कार्तिक.
हा
तुला धरलं पाहिजे.
तुम्हाला सांगितलं असेल ना, हा धामण जातीचा बिनविषारी सर्प आहे मित्रांनो. पाच साडेपाच पाच साडेपाच फुटाचा धामण जातीचा बिनविषारी सर्प आहे मित्रांनो. आपण इंद्रजित ना इंद्रजित यांच्या घरात मित्रांनो पकडलेला हा सर्प आहे आणि त्यांच्याच मित्रांनो शेतामध्ये सोडतोय. हे बघू शकता तुम्ही.